मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण त्याच्या अगोदर आपण तिसऱ्या नंबरवर होतो महाराष्ट्र, म्हणजे ती काही चांगली गोष्ट नाही, परंतु आपण सरकार बदलल्यानंतर 6 महिने, मला वाटतं 8 महिन्यामध्ये आपण जे MOU sign केले, इंडस्ट्री आली, आपण अनेक सेक्टरमध्ये प्रगती केली, त्यामुळे महाराष्ट्र पुन्हा पहिल्या नंबरवर आलेला आहे. महाराष्ट्र आता GDP मध्ये नंबर 1 आहे, आपलं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे. महाराष्ट्र इंडस्ट्रीमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर 1 आहे. पूर्ण देशाचं जे परदेशी गुंतवणूक आहे त्याच्या 52% फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि आणखी आपण यामध्ये पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चर जे पायाभूत सुविधा प्रकल्प आहे, हे प्रकल्पामध्ये देखील महाराष्ट्र नंबर 1 आहे देशामध्ये.